नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या Kelphool Kitchen या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत मालवणी स्टाईल चमचमीत कोळंबी मसाला. तुम्ही पाहू शकता कोळंबी मसाल्याची रंगत किती सुंदर दिसतीये. सुरुवात करूयात साहित्यांपासून. वाटणासाठी लागणारं साहित्य आहे लसूण, खोबरं, हे आपण काप करून घेतलेले आहेत, कांदा, भिजवलेली बेडगी मिरची, स्वच्छ साफ करून घेतलेली कोळंबी आणि बटाटा. आता हे सर्व साहित्य लसूण, खोबरं आणि कांदा आपण परतून घेणार आहोत. कांदा आपण उभा चिरलेला आहे आणि अगदी थोड्याशा तेलामध्ये आपण ते गुलाबी होईपर्यंत परतणार आहोत. कांदा आणि लसूण आपण एकत्र परतून घेणार आहोत. साधारण एक उभा चिरलेला कांदा आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आपण यात घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता छान गुलाबी रंगावरती आपण कांदा आणि लसूण परतून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपण कांदा घेतलेला आहे परतून. आता आपण सुकं खोबरं, काप केलेलं सुकं खोबरं आपण परतून घेत आहोत. खोबऱ्यावरती काळसर चट्टे पडायला लागले की समजायचं आपलं खोबरं छान भाजून झालेलं आहे. पूर्ण काळं करायचं नाही, अगदी चट्टे पडले की आपण हे खोबरं काढून घेणार आहोत. वाटणासाठी लागणारे साहित्य आपण छान परतून घेतलेलं आहे. आता आपण ते मिक्सरला कशा लावायचं आहे ते पाहणार आहोत. सर्वात अगोदर आपण बेडगी मिरची जी आपण पाण्यामध्ये मऊ होण्यासाठी ठेवलेली ती सर्वात आधी आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. पाहू शकता छान रंग आलेला आहे. यातच आपण आता सुकं भाजलेलं खोबरं वाटून घेणार आहोत. यात आपण आता ॲड करणार आहोत कांदा.
आता याची छान फाईन पेस्ट आपण बनवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर रंग दिसतोय. आता आपण फोडणीची तयारी करतोय. एका कढईमध्ये आपण आता तेल घेतलेलं आहे. तेल फार घ्यायची गरज नाही, चमचमीत करतोय याचा अर्थ तेल भरपूर लागतं असं अजिबात नाही. तेल घेतलेलं आहे. हे 1 ते 1.5 चमचा तेलामध्ये आपण ठेचून घेतलेली लसूण घातलेली आहे आणि आपण त्यात आता ॲड करतोय हिंग. लसूण छान परतली गेली की त्यात आपण घालणार आहोत कांदा. कांदा आपण आता घातलेला आहे. हा गुलाबी होईपर्यंत छान परतून घेणार आहोत. कांदा छान गुलाबी झालेला आहे. आता आपण यात मसाले घालून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता हळद, धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला आणि मालवणी मसाला असा आपण मसाला यात घालून घेतलेला आहे. आता यात जो चमचमीतपणा येतो तो येणार आहे पाणी ॲड केल्यामुळे. तुम्ही पाहू शकता आपण तेल कमी घेतलंय, पण ज्यावेळी आपण पाणी घातलं त्यावेळी त्याला जी एक छान तरी येते ती तुम्ही पाहू शकाल. रंगही सुरेख आलेला आहे, दिसतीये सुद्धा सुंदर आणि हे आपण कमी तेलामध्ये बनवतोय. तुम्ही पाहू शकताय किती छान रंग आलाय आणि किती सुंदर चमचमीतही दिसतंय. आता आपण याच्यामध्ये आपण जी पेस्ट करून घेतलेली आहे, जे वाटण करून घेतलं आहे ते ॲड केले आहे आणि तेही त्या कांद्याबरोबर छानसं परतून घेणार आहोत. वाटण छान परतून झालेलं आहे आणि त्याचा रंगही फार सुरेख दिसतोय. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत कोळंबी आणि बटाटा आणि या मसाल्यामध्ये एकदा छान परतून घेणार आहोत.
कोळंबी आणि बटाटा आपण वाटणामध्ये छान परतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. बटाटा शिजला पाहिजे इतकं पाणी आपण त्यात नक्कीच घालायला हवं. ते पाणी जसं बटाटा सुकत जाईल, शिजत जाईल, तसं पाणी सुकत जाईल आणि आपला मसालाही सुंदर तयार होईल. तुम्ही पाहू शकता पुरेसं पाणी मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ. छान उकळी यायला लागली की त्यात आपण ॲड करणार आहोत कोकम. कोणतीही मच्छी, मासे हा जेव्हा प्रकार आपण करतो त्यात कोकम किंवा कोकम आगळ हे त्याची रंगतच वाढवतं. आता हे आपण स्टीम करायला ठेवलेलं आणि हे 15 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता बटाटाही छान शिजलेला आहे आणि कोळंबी रस्स्याची रंगत तुम्ही पाहतच आहात. तर तयार आहे आपली मालवणी स्टाईल चमचमीत कोळंबी मसाला. ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच रेसिपी व्हिडिओ पाहण्यासाठी Kelphool Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.